तर अकोला जिल्ह्यातील अकोटकरांच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत? भाजपाचे प्रकाश भारसाकळे हे तिसऱ्यांदा अकोट मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. त्यामुळं या मतदारसंघात भारसाकळे यांनी नेमकं काय करावं, कोणत्या योजना आखाव्यात याबाबत अकोटकर सुद्धा नेमके काय त्यांच्या मागण्या आहेत ते सांगतायत. अकोट विधानसभा मतदारसंघात भाजपाचे प्रकाश भारसाकळे हे तिसऱ्यांदा विजयी झालेत आणि नव्यानं निवडून आलेल्या आमदाराकडून नागरिकांनी प्रलंबित विकास कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याची सुद्धा अपेक्षा व्यक्त केली आहे. तर अकोटकरांनी नवनिर्वाचित आमदाराकडून काही अपेक्षा या व्यक्त केल्यात.
विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि मी आहे सध्या अकोट मतदारसंघात. या ठिकाणी अ, उमेदवार जे आहेत प्रकाश भारसाकळे हे विजयी झालेले आहेत आणि आपण आहोत सध्या त्यांच्याच मतदारसंघात. काही नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. अ, दादा, मला सांगा, या भागातून जे आहे उमेदवार निवडून आलेले आहेत नव्याने आमदार भारसाकळे, त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
शेतकरी म्हणून माझी अपेक्षा राहील की त्यांनी विधानसभेमध्ये शेतकऱ्यांच्या पिकांना रास्त भाव मिळावा, जास्तीत जास्त भाव मिळून शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास व्हा होईल असा आवाज उठवून त्यांनी सर्वप्रथम शेतकऱ्यांना मदत व्हावी असं काहीतरी करावं.
काका, तुमची काय अपेक्षा आहे या नवीन अ, आमदाराकडून?
आमची अपेक्षा अशी आहे की प्रसाद प्रसाद भारसाकडे आल्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. पण घरा काही लोकांना अजून घरकुलाचा लाभ काही मिळाला नाही, त्यामुळे घरकुलाचा जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांनी वाढवावा.
बेरोजगारीचा फार मोठा अ, प्रश्न या ठिकाणी अ, निर्माण झालेला आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे अकोटवासियांची की बा आम्ही भरभरून त्यांना मतं दिली तर त्यांनी विकासात्मक कामं अ, करावेत.
जी पी ए धरणाचा काम झाल्यानंतर लगेच लोकांचा खूप काही फायदा होईल, आत्महत्या थांबू शकतील जी पी धरणामुळे.
अपेक्षा तर ज्या होत्या त्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि जे कामं आमदार भारसाकळे करत आहेत अकोट विधानसभेत आणि प्रत्येक गावात काही ना काही विकास भरपूर प्रमाणात झालेला आहे.
आपण अकोट मतदारसंघातील नागरिकांच्या अपेक्षा जाणून घेतल्या आहेत. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, अकोट, अकोला.